ठीक आहे, तुमच्या या सगळ्या आरोपांवर परिणय फुकेंकडे जाऊयात. परिणय फुकेजी, यातल्या कोणकोणत्या मुद्द्यांना तुम्हाला उत्तर द्यायचं आहे ते तुम्ही द्या, मग मी तुम्हाला माझे प्रश्न विचारते.
बघा, असं आहे की ज्यावेळेस निवडणुका होतात आणि rahul gandhi किंवा congress पक्ष त्या निवडणुका जिंकल्या की सगळं काही चांगलं असतं, सगळं काही अलबेल असतं आणि सगळं काही म्हणजे ई व्ही एम चांगलं असतं, इलेक्शन कमिशनचा कारभार चांगला असतो आणि सगळं काही चांगलं असतं. आणि जसं congress पक्ष निवडणूक हारलं, जसं तुम्ही जर समजा तेल तेलंगणाचा जर विषय घेतला, तिथे congress पक्ष निवडून आला तर सगळं काही ईव्हीएम वरती काही दोष नव्हता. दोन हजार चौदा मध्ये जर आपण जर बघितलं, दोन हजार चौदा मध्ये congress पक्ष हारला होता, पूर्ण देशात सुपडा साफ झाला होता, त्यावेळेस त्यांनी ईव्हीएमचा विषय घेतला होता. मग त्यानंतर अनेक निवडणुका झाल्या, त्यावेळेस rahul gandhi ईव्हीएमचा विषय घेत होते. त्यानंतर कर्नाटकाच्या निवडणुका ते जिंकले, त्यानंतर ते म्हणत होते की नाही ईव्हीएम ठीक आहे, आम्हाला ईव्हीएम वरती काही ऑब्जेक्शन नाही आहे.
बर,
ज्या निवडणुका आपण जिंकलो तिथे कोणावरती काही ऑब्जेक्शन नाही. आणि जसं कोणती एखादी निवडणूक हारलो तर हे सातत्याने त्या याच्यावर कोणत्या ना कोणत्या आरोप करत असतात.
ठीक आहे.
आणि हे ईव्हीएमचे आरोप करत होते. मागच्या लोकसभेच्या निवडणूक म्हणजे या ज्या झालेल्या लोकसभाच्या निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये congress पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांनी चांगलं परफॉर्म केलं, त्यावेळेस त्यांनी ईव्हीएम वरती किंवा कोणावरही काहीच आरोप केले नाही.
हम्म
आणि जसं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निकाल आला त्या दिवशीच rahul gandhi ंनी पहिला सगळ्यात पहिला जर त्यांचा आरोप तो ईव्हीएम वर होता, त्यानंतर इलेक्शन कमिशनवर होता, त्यानंतर त्यांनी असे अनेक आरोप लावले आणि त्यानंतर त्यांनी पहिले मतदार याद्यावरती ऑब्जेक्शन घेतलं, त्यानंतर फुटेज मागितलं, सीसीटीव्ही फुटेज मागितला आणि आता ते किती मतदान कोणत्या विधानसभेमध्ये किती मतदान वाढलं आणि याच्यामुळे असं झालं या प्रकारच्या सगळे आरोप ते करतात आहे.
हम्म हम्म
आता याच्या आधी त्यांनी महिन्याभराआधी कामठी विधानसभा, चंद्रशेखर बावनकुळेजींच्या विधानसभा कामठी विधानसभा मतदारसंघावरती त्यांनी याच प्रकारचे आरोप केले होते.
हो
त्यानंतर त्यांनी त्याचं प्रत्युत्तर दिलं, बावनकुळे साहेबांनी rahul gandhi ना चॅलेंज दिलं आणि मागच्या एक महिन्यापासून जसं बावनकुळे साहेबांनी त्यांना चॅलेंज दिलं की माझ्या विरोधात तुम्ही इलेक्शन लढून दाखवा, मी राजीनामा द्यायला तयार आहे, इलेक्शन परत लढायला तयार आहे. त्यानंतर rahul gandhi ंनी कामठी हा विषयच घेतला नाही आणि आज पंचवीस दिवसानंतर महिन्याभरानंतर परत दक्षिण पश्चिम मतदारसंघाच्या संदर्भात rahul gandhi ंनी वक्तव्य केला, ट्विट केला, एक ट्विट केला आणि ट्विटमध्ये आठ टक्के मतदान वाढलं असं त्यांनी सांगितलं की लोकसभेपेक्षा विधानसभेमध्ये मतदान वाढलं. आता एक तर असं आहे की हे जे rahul gandhi चा सगळा जो विषय असतो हारल्यानंतर हा थपका कोणावर टाकायचा, कारण कुठेतरी rahul gandhi ंच्या नेतृत्वावर congress पक्षाच्याच नेत्यांमध्ये त्यांच्यावर प्रश्नचिन्ह, त्यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह आहे आणि म्हणून स्वतःचं नेतृत्व वाचवण्याकरता काही ना काही या प्रकारचे आरोप सातत्याने rahul gandhi करत असतात.
ठीक ठीक
आता दक्षिण पश्चिम मतदारसंघ हे devendrafadnavis साहेब दोन हजार म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव पासून या भागातले आमदार आहेत.
हम्म
एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि आता दोन हजार चोवीस.
हम्म
दोन हजार चौदा मध्ये हेच प्रफुल्ल गुडधे त्यांच्या विरोधात मोठ्या मताधिक्याने हारले होते. दोन हजार एकोणीस मध्ये तिथनं ते मोठ्या मताधिक्याने फडणवीस साहेब निवडून आले होते आणि दोन हजार चोवीस मध्ये मोठ्या मताधिक्याने निवडून आले होते. आता या आठ टक्के जोही वाढले असणार ते त्या भागातील, आणि जर तुम्ही जर बघितलं दक्षिण पश्चिम मतदारसंघ हा आउटस्कर्ट्स आहे, म्हणजे nagpurचा अनेक असा भाग आहे जो नवीन विकसित होणारा तो भाग आहे आणि तिथे मोठ्या प्रमाणात मतदार हे नवीन मतदार येत असतात आणि त्या भागात जर मतदान वाढलं असणार तर त्यात काही वावगं नाही आहे.
हम्म जोडला गेला. हम्म हम्म
आणि तिथे त्या भागात फडणवीस साहेबांचं एक अनेक वर्षापासून एक वलय आहे, मागच्या सहा टर्मपासून ते निवडून येत आहे आणि तो तसाही भारतीय जनता पार्टीचा nagpur तसंही भारतीय जनता पार्टीचा गड राहिलेला आहे आणि दक्षिण पश्चिम हे भारतीय जनता पार्टीचं गड आहे.
ठीक आहे, ठीक, बर.
आणि म्हणून rahul gandhiला असं या प्रकारचं काहीतरी आक्षेप घेऊन स्वतः काही ना काही
म्हणजे म्हणजे एक कारण तुम्ही दिलेलं आहे कारण नवीन मतदारसंघ, नवीन जागा आहे, वाढती जागा आहे, त्यामुळे तिथे मतदार वाढतात. तर त्यांचा एक आणखी आक्षेप आहे की जे वाढलेले मतदार आहेत त्यांच्यामध्ये बऱ्याचशा मतदारांचं नाव आणि त्यांच्या समोर असलेला मोबाईल नंबर, त्यांच्या समोरचा मोबाईल नंबर हा पंचवीस पंचवीस तीस तीस मतदारांच्या समोर एकच आहे. आता ही चूक म्हणायची की जाणून बुजून केलेलं काही कृत्य म्हणायचं निवडणूक आयोगाकडनं?
बघा असं आहे की ज्या ज्या बूथ नंबर सहित किंवा यांचे फक्त आरोप असे हवे त्यांचे आरोप आहे की एखाद्या पंचवीस लोकांच्या पुढे एकच मोबाईल नंबर आहे किंवा यांच्या यांनी सांगावं ना की अमक्या नावापुढे हा नंबर आहे, अमके पंचवीस नावं आहेत यांच्या पुढे हा मोबाईल नंबर आहे, यांनी सांगावं की या या बूथमध्ये इतके इतके मतदान चुकीचे वाढलेले आहे.
बर,
हे काय आठ टक्के वाढणं. आता मला सांगा, आज फडणवीस साहेबांचा ट्विट आला, त्यांच्याच बाजू बाजूचा मतदारसंघ तोही शहरी मतदारसंघ आहे आणि तोही आउटस्कर्टचा मतदारसंघ आहे.
नाही त्याच्या याद्या त्यांनी दिल्यात. आपण पहिल्या मुद्द्यावर येऊया. त्याच्या काही याद्या त्यांनी पाठवल्यात, आम्ही त्याची पुष्टी करत नाही, पण काही याद्या त्यांच्याकडे आहेत की पंचवीस तीस मतदारांच्या पुढे एकच मोबाईल नंबर आहे. परिणयजी, मला सांगा की जर तुमच्या मतदारसंघामध्ये हे होत असेल तर ही निवडणूक आयोगाची चूक आहे की नाही की पंचवीस तीस मतदारांच्या समोर एकच मोबाईल नंबर असणं?
नाही, ही मला नाही वाटत याच्यात काही असा काही प्रकार झाला असणार आणि झालाही असणार समजा की एखादा मोबाईल नंबर तर तो त्यांचा प्रिंटिंग मिस्टेक असणार, काही मला नाही वाटत की काही त्यात काहीतरी खोडतोड केली असणार किंवा काहीतरी मुद्दाम केलं, काहीतरी ते प्रिंटिंग मिस्टेक असणार.
हम्म
आणि खालच्या स्तरावर या प्रकारच्या अनेक क्लरिकल चुका बघा, लोकसभेच्या निवडणूक झाल्यानंतर आम्ही या संदर्भातल्या अनेक तक्रारी आम्ही निवडणूक आयोगाकडे केल्या, आम्ही संबंधित कलेक्टरांकडे केले होते, कारण सगळीकडेच मोठ्या प्रमाणात मतदार याद्यांमध्ये घोळ होता आणि त्यात आम्ही त्या चुका त्यांना निदर्शनास आणून दिल्या आणि त्या चुका सुधारून घेतल्या.
बर, ठीक,
आणि आम्ही असं कोणत्या पक्षावर कोणत्या उमेदवारांवर आरोप नाही केले, आम्ही त्या मतदार याद्यांवरती ज्या चुका झाल्या त्या त्या स्पेसिफिक मेन्शन करून
बर, ठीक आहे. याला तुम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणताय. आता आता त्यांचा आणखी एक आरोप आहे. बर बर त्यात आता आणखी एक आरोप आहे त्यांचा की सतरा ए चे फॉर्म्स बद्दलचा त्यांचा आरोप आहे आणि सीसीटीव्ही फुटेजच्या बद्दलचा आहे. आता आतापर्यंत असं होतं की ही सगळी माहिती केंद्रीय निवडणूक आयोग देत होता, विरोधकांना कशाला, जनतेला सुद्धा देत होता. आताच नेमकं यावेळेस असं काय झालं की केंद्र सरकारला नियम बदलावा लागला आणि ही सगळी जी माहिती आहे ती फक्त केंद्रीय निवडणूक आयोगाकडेच राहील, लोकांकडे जाणार नाही, असा नियम बदलावा लागला, याची गरज काय पडली?
नाही, या संदर्भात जे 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 आता काय निवडणूक आयोग हे एक स्वायत्त संस्था आहे, त्यांनी काय निर्णय घेतला, कशामुळे घेतला, हा काही याच्यावर मी काही वक्तव्य करू शकणार नाही. मी काही निवडणूक आयोगाचा वक्ता नाही आहे.
बर, ठीक.
माझं एकच म्हणणं आहे की निवडणूक आयोगाला ज्या ज्या वेळेस जे जे योग्य वाटतं आणि जे जे करणं योग्य वाटतं ते ते त्या त्या त्यावेळेस करत असतात, त्या त्या प्रकारचे सर्क्युलर ते काढत असतात.
हम्म बर
आणि मला जो स्पेसिफिक जो आज हा राहुल गांधींचा जो विषय आहे त्या विषयावर मी तुम्हाला सांगतो की ह्या सगळ्या प्रकारचे जे आरोप आहे हे बिनबुडाचे असतात.
हम्म बर
कोणत्याही नेहमीच आपण बघा कामठीच्या संदर्भात होतं, त्याच्या आधी लोकसभेच्या निवडणुकीनंतर या निवडणुकीत अनेक अनेक प्रकारचे आरोप त्यांनी जसं निवडणूक हारले त्या दिवसापासनं त्यांनी आरोप लावणं सुरू केलं.
बर
दोन हजार एकोणीस मध्ये याच प्रकारचं झालं होतं, त्यांनी त्यावेळेस ईव्हीएम वरती आरोप लावणं सुरू केलं होतं. मला असं वाटतं की हे सगळे कुठेतरी आपलं अपयश झाकण्याचं काम rahul gandhi करतात.
बर, ठीक. आता विचारूयात आपण परिणय फुकेजींना.
हा प्रश्न आहे.
परिणय फुकेजी, फॉरगेट की तुम्ही भाजपचे नेते आहात की इतर कुठल्या पक्षांचे नेते आहात ते विसरून जाऊया, पण तुम्ही नेते आहात, तुम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये जाता, दर पाच वर्षांनी लोकांच्या समोर जावं लागतं, निवडणुकीची प्रक्रिया तुम्हाला बघावी लागते. ही प्रक्रिया बघणाऱ्या माणसाला काय वाटतं? हे जे आक्षेप निवडणूक आयोगाच्या बाबतीत येतात ते येणं हे लोकशाही प्रक्रियेसाठी पोषक आहे का? आणि जर ते येऊ नयेत असं वाटत असेल तर सरकार म्हणून जी जबाबदारी आहे, मग ती केंद्र सरकारची असेल, राज्य सरकारची असेल, पार पडतीये का?
बघा, दरवेळेस जी निवडणुका होतात, तुम्ही लोकसभेचं उदाहरण घ्या, विधानसभेचं घ्या, महानगरपालिकेचे घ्या, स्थानिक स्वराज्याचे इतर कोणते घ्या, ग्रामपंचायतीच्या निवडणुका, जोही हारतो तो कोणा ना कोणावर बोट ठेवतो.
हम्म
तो त्या मतदार यादींवर बोट ठेवणार, तो तो निवडणूक आयोगाच्या याच्यावर किंवा काही ना काही घोडबंगाल झाला असं जोही हारणारा व्यक्ती आहे हे हे कारण मी मागच्या पंधरा वर्षापासून हे अनेक निवडणुका बघतोय आणि जिथे जिथे उमेदवार हारतो, म्हणजे मी तुम्हाला उदाहरण देतो, भाजपचे एक दोन उमेदवार जे हारले आणि ज्यांना मी त्यांना विचारलं नंतर की बाबा तुम्ही का हारले, तर ते काहीतरी असाच काहीतरी आक्षेप कोणत्या तरी प्रक्रियेवर कोणातरी दुसऱ्यावर घेत असतात. स्वतः याच्यात काही सुधार होण्यालायक किंवा स्वतः काहीतरी आत्मचिंतन करणं, स्वतः कुठे चुकलो हे कुठेच कोणी बघत नाही, नेहमी कोणा दुसऱ्यावरती ते आरोप करतात. आणि आता राहुल गांधीच्या या काळामध्ये rahul gandhi ज्यावेळेसपासून हे आरोप चालू केलेला आहे त्यावेळेसपासून नेहमी तुम्ही सगळ्यात सोपं सॉफ्ट टार्गेट कोण आहे तर निवडणूक आयोग. म्हणजे काय, तर कधी ईव्हीएम वर बोट घालायचं, कधी काहीतरी मतदार याद्यांवर बोट घालायचं, कधी काहीतरी प्रक्रियेवर बोट घालायचं, आणि या प्रकारचं जे विषय असतात. आणि म्हणून कोणावरती स्वतः आत्मचिंतन, आपण हारलो का याच्यावर स्वतः आत्मचिंतन करण्याच्या जागी आपण कोणताही एखादा हारलेला उमेदवार मानसिकता हे दुसरा आरोप करतो.
ते त्यांच्या त्यांचं हारणं हारणं जिंकणं परिणय फुकेजी जे आपण बाजूला ठेवूयात ना, ते हारलेत हे तर वास्तव आहे. परिणय फुकेजी ते हारलेत हे तर वास्तव आहे, त्यांचं सरकार नाहीये हे वास्तव आहे. मुद्दा हा आहे की निवडणूक आयोगानं पारदर्शी असावं की नसावं? का निवडणूक आयोग सीसीटीव्ही फुटेज द्यायला नकार देते? का निवडणूक आयोग मशीन रीडेबल वोटर लिस्ट द्यायला नकार देते? प्रॉब्लेम काय? बरं, निवडणूक आयोगाकडे ज्या ज्या याद्या आहेत किंवा हे जे सीसीटीव्ही फुटेज आहे हे काय निवडणूक आयोगाच्या घरचं नाहीये, ते सगळं लोकांचं आहे, त्याच्यासाठी लागणारा निधी लोकांचा आहे, टॅक्स पेअरचा पैसा आहे. मग त्याच टॅक्स पेअरला राहुल गांधींना द्या अथवा देऊ नका, पण तो जनतेचा अधिकार आहे ना ती माहिती मिळवण्याचा. ती माहिती का लपवली जाते? जर ती माहिती लपवली जाणार असेल तर मग प्रश्नचिन्ह उपस्थित होणार.
बघा, असं आहे, निवडणूक आयोग हे पारदर्शक असलंच पाहिजे, शंभर टक्के असलं पाहिजे. निवडणूक आयोगाला ज्या ज्या माहिती मागितल्या त्या निवडणूक आयोगाने दिल्याच पाहिजे, याच्यात काही दुमत नाही आहे. आणि इथे मी काय तुम्ही सगळ्यांचंच हे मत आहे आणि सगळ्यांचंच कोणत्याही लोकशाही प्रक्रियेमध्ये या प्रकारचं कोणतेही आरोप झाले त्याच्यावर त्याचं उत्तर त्या संबंधित आयोगाने किंवा संबंधित यांनी दिलेच पाहिजे. आणि या प्रकारचं जर काही डॉक्युमेंटेशन हे मागत असले तर यांनी दिलेच पाहिजे. पण माझं एक प्रश्न आहे की या लोकांना आता सहा महिन्यानंतर का याची सगळ्याची जाग आली? या ज्यावेळेस निवडणुका झाल्या, ज्यावेळेस यांना वाटलं की बाबा आपण हारलो किंवा निवडणूक होत असताना या सगळ्या गोष्टी अनेक लोकांच्याकडे लक्षात येतात. आपल्या प्रत्येक बूथवरती कार्यकर्ता असतात, प्रत्येक पानावरती कार्यकर्ता असतो. मग ज्यावेळेस निवडणूक सुरू होती त्यावेळेस त्या भागातील जे तुमचे उमेदवार होते त्यांनी का ऑब्जेक्शन घेतलं नाही? त्यावेळेस प्रफुल्ल गुडदे ज्यावेळेस त्या भागातनं लढत होते, विधानसभेची निवडणूक सुरू होती, त्यावेळेस त्यांनी मतदार यादी बघितले नव्हते काय?
हा येते पदवार. हम्म
त्यावेळेस त्यांना लक्षात आलं नव्हतं काय? आणि त्यावेळेस त्यांनी का ऑब्जेक्शन घेतलं नव्हतं? कारण त्यावेळेस ते त्यांच्या हवेत होते की ते निवडून येणार आहे. आणि जसं ते हारले निवडणूक, अच्छा ठीक आहे हारले हारले, त्या दिवसात त्या पुढच्या सात आठ दिवसातच आपल्याला माहित होतं की काय काय चूक झालाय आणि त्यावेळेस त्यांनी का नाही केलं?
हम्म हम्म
आज पाच महिने झाले निवडणुकानंतर आणि त्यानंतर तुम्ही काय कागद मागितले. उद्या मॅडम असं आहे की मी जर उद्या तुम्हाला उद्या या सगळ्या आज जे आपलं जे सगळं हा चर्चा झाली याची जर क्लिप मागितली तुम्ही उद्या मला शंभर टक्के देऊ शकता, पण किंवा चार दिवसानंतर देऊ शकता. मी तुम्हाला चार वर्षानंतर याच कार्यक्रमाची जर क्लिप मागितली ना, मला नाही वाटत तुम्ही देऊ शकणार, म्हणून तुम्हाला अडचण होणार किंवा जे त्रास होणार. आता congress पक्ष रोज काही ना काही वेगळा आरोप लावतात आहे. माझं एकच म्हणणं आहे की पाच महिन्यापासून सहा महिन्यापासून हे सगळे congress
परिणय फुकेजी, परिणय फुकेजी उदाहरण चुकतंय, परिणय फुकेजी उदाहरण चुकतंय. टेलिव्हिजनच्या एका चॅनलवर होत असलेल्या चर्चेचं चित्रीकरण मागणं आणि केंद्रीय निवडणूक आयोगाकडनं लोकशाही प्रक्रियेत झालेल्या मतदानाच्या प्रक्रियेसंदर्भातलं सीसीटीव्ही फुटेज मागणं यामध्ये प्रचंड फरक आहे.
नाही नाही ते ठीक आहे ना, ते ते जे असणार ते दिलेच पाहिजे.
आणि पाच वर्षाचं ते सरकार असेपर्यंत तरी ते सीसीटीव्ही फुटेज असलं पाहिजे.
आणि तुमच्या माहिती करता तुमच्या माहिती करता त्यांनी दिलेली आहे.
प्रश्न असा आहे की ते ते आता नऊ नव्वद दिवसांमध्ये मिटवून टाका, ते नव्वद दिवसांमध्ये नष्ट करून टाका. घाई काय झाली निवडणूक आयोगाला?
पंचेचाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस.
लपवायचं काय आहे? पंच घ्या पंचेचाळीस दिवसांमध्ये, सॉरी माझी चूक झाली.
नाही नाही असं आहे तो एकतर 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 एक तर असं आहे की हा काही विषय, हा निवडणूक आयोगाचा विषय, निवडणूक आयोगाने जोही निर्णय घेतला असणार त्यावर त्या प्रक्रियेत किंवा त्याचं उत्तर देण्यातही मी माझा विषय नाही आहे. पण मला एक वाटतं की ज्या प्रकारे एक विषय असणार त्यांचा हे हा निर्णय घेण्यामागचा उद्देश काय असणार हा मी तुम्हाला सांगितलं. काही निवडणूक आयोगाच्या वतीने मी इथे काही बोलत नाही आणि त्याच्यावर मी बोलू शकत नाही. मला असं वाटतं की या प्रकारचं congress ने जर कोणते आरोप केले, मला असं वाटतं त्याचे पुरावे त्यांनी पहिले दिले पाहिजे. आणि काय काय कोणत्या, जसं हे सांगून राहिले की एकाच नावा मोबाईल नंबरच्या पुढे पंचवीस नाव आहे, त्यांनी दिले पाहिजे ना, आणि त्याचं उत्तर विचारलं पाहिजे, त्या बीएलओला विचारलं पाहिजे, त्यांनी विचारलं पाहिजे आणि त्याची माहिती घेतली पाहिजे. आणि कोर्टात तर ते गेलेच आहे आणि कोर्टात त्याचा जेही दूध का दूध पाणी का पाणी होणारच आहे.
हम्म बर,
त्यांनी कोर्टात गेलेले आहेत न्याय प्रक्रियेवरती. हे हे एक तर congress पक्षाला कोणावर भरोसाच नाही कोणत्याही. आता उद्या जर न्यायालयाने यांच्या म्हणजे यांच्या बाजूने निकाल दिला तर हे म्हणतील न्यायालय चांगलं आहे. उद्या जर न्यायालयाने यांच्या विरोधात निकाल दिला, हे न्यायालयावरती बोट ठेवण्यात, हे हायकोर्टावरती आणि सुप्रीम कोर्टावरती बोट ठेव बोट दाखवण्यात हे काही मागे पुढे पाहणार नाही.
ठीक आहे, ठीक आहे, मला ओके.
निवडणूक आयोग जर हे निवडून आले तर निवडणूक आयोग चांगला आहे, हारले की निवडणूक आयोग खराब आहे. असं या प्रकारचं congress पक्षाचं नेहमीच राहुल गांधीपासून तर सगळ्याच त्यांच्या नेत्यांची सवय झालेली आहे.
परिणयजी, परिणयजी आपण ज्या विषयावर बोलतो त्याला इतकं जनरलाइज करून कसं चालेल हो? परिणयजी, याच्यावर इतकं जनरलाइज नाही करता येणार.